हॅलो व्हॉट्सअप गायस, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आला हे आलेलो आहे.
जवळ चाल.
आता ठरलेलं नव्हतं आमचं, पहिले महाडला जायचं होतं, आता रायगडला आलो आहे डायरेक्ट. ह्यांनी प्लॅन बनवला <laughs> त्याच्यामुळे.
ह्याने नाही लावला, नाव घे
तर आताच दोन तीन पायऱ्या चढलो आहे, त्या थकलो आहे. आता जाऊया, दोन हजार पायऱ्या आहेत तर बघूया. चला तोपर्यंत व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
भोसडीची.
हा आमचा रोहन नेमाडे, ह्यांनी प्लॅन बनवलेला.
अचानक झालं. पाणी हो, पाण्याची बॉटल ही फक्त पाणी पिण्यासाठी घेतलेली आहे.
इथनं दोन हजार ही पाण्याची.
वेगळा गैरसमज करून घेऊ नये.
आता जाऊया वर. किती ह्या पायऱ्या आहेत एकदम अशा, एकदम काय बोलतात त्या स्टेट आहेत, त्याच्यामुळे चढायला खूप प्रॉब्लेम होते. पहिल्याचे लोक कशी काय चढायची काय माहिती. काय रे रोहन,
अरे बाबा, तेव्हा तर खाणं पिणं तसं होतं. आपलं खाणं चायनीजच आहे, मी चायनीज खातो म्हणून.
<laughs> चायनीजच्या तू तू सारखा सारखा देतोस चायनीजला.
आता मित्रांनो भूक
ह्या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये कधीतरी यायला पाहिजे. थोडा आवाज स्लो स्लो येत असेल कारण की दमलो आता त्याच्यामुळे. त्या साईडनी पूर्ण गोल फिरून असं आहे रायगड. पायऱ्या दोन हजार पायऱ्या चढायची काय खायची गोष्ट नाही. आता हे कुठले रोड आहे काय मला माहित नाही, काहीतरी कुठला रे तो टकमक टोक आहे,
तो कोकणातला टाक फक्त, पण हा बुरुंज बघ,
तो टकमक टोक तिथला. अशीच आमची माहितीगर सांगणार आहेत सगळं रोहन नेमाडे.
जेवढं माहिती आहे तेवढंच.
थोडा आवाज त्यांचा कमी येते.
सांस फुल रही है,
हा टकमक टोक आहे. अशा तऱ्हेने पहिला गडी बाद. यांची बॉडी बघा, तरी पण काय उपयोग नाही यांचा.
झिरो विकेट. एक घोट पाणी
सॉरी, फायनली हा तळाव आहे आणि ह्याच्याच इकडे
टकमक टोकला झाल्या रोड पाय वाट.
टकमक टोकला जायला रोड आहे, पायवाट इथे लिहिलेला आहे. इकडनं रोड आहे टकमक टोकला जायला वरपर्यंत. ते आपण जाऊनच लवकरच, पहिले इकडे जाऊन येऊ वर, त्यानंतर जाऊ. रोहन कसं वाटलं?
बस, असं वाटतं परत हा एक्सपिरियन्स घ्यायचा नाही.
बोललेलं तुला रोपवेने जाऊया.
तरी बोललेलो ह्याला रोपवेने जाऊया, पनवतीत लावला.
रोपेच बंद पडली.
रोपवेच बंद पडली. आज पूर्ण दिवस रोपवे बंद आहे, उद्या चालू होईल.
कदाचित महाराजांना आम्हाला पहिल्याच वेळ होती म्हणून कदाचित पायऱ्यांचा अनुभव द्यायचा होता.
बरोबर आहे, बरोबर आहे. मी पण फर्स्ट टाइम आलो, लहानपणी आलेलो, आत्ता दुसऱ्यांदा हे आलेलो.
मी फर्स्टच टाइम आलोय.
तर जाऊया आता,
कदाचित महाराजांना आम्हाला पहिल्यांदाच अनुभव घ्यायचा दाखवायचं होतं म्हणून त्या टायमाला साक्षात महाराजांनीच आम्हाला चढण्यास भाग पडलं.
आणि सक्सेसफुली चढलेलो आहे आम्ही.
चांगला अनुभव दिलेला आणि आम्ही सक्सेसफुल आता चढलेलो आहे वरती. चला तर पुढे बघू आता.
तर चला पुढे जाऊया आता, नंतर मग टकमक टोकला जाऊया. का आधी जाऊन यायचा टकमक टोकला?
नाही, आधी इकडे जायचं, आधी महाराजांच्या समाधीजवळ जाऊन येऊया.
आधी इकडे जाऊन येऊ डायरेक्ट, नंतर हां महाराजां हां दर्शन घेऊया महाराजांचा, आणि नंतर मग टकमक टोकला जाऊया. चला चला.
आणि
इथे माहिती आहे थोडी, कोणाला वाचायची असेल तर वाचून घ्या पॉज करून. इंग्लिशमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. आणि इथे हत्ती तलाव आहे रे,
कुठला हा हत्ती तलाव ना,
हत्ती तलाव ह्याचं नाव. आणि इथं इथं काय आहे,
चुन्याची कोडिंग करताना पूर्वी आणि नंतर.
पूर्वी आणि नंतर, म्हणजे ही पहिले बनवण्यापासून
हा
ते आत्तापर्यंत आहे.
ते थांब, ह्या बातम्या वाचू दे काय.
ती ही आहे त्या बनवलेली विहीर, म्हणजे ते पाणी अडवलं इकडनं हे बनवून. शिरकाई देवी मंदिर आहे हा. इथे देवी बसली आहे आणि हे इथे लिहिलेलं आहे ते वाचू शकता. आणि हे मंदिर आहे, दिसते पुरा क्लिअर मंदिर आहे. हा इथं बसलेला आता आराम करायला. अजून इकडे बाकी आहे जायला, अजून चढायचं आहे थोडं आणि मग पोचलो. आता मंदिरजवळ पोचलेलो आहे, शिरकाई देवी मंदिर आहे इथं. आणि इथं बसलेला आहे रोहन, दमून दमून खूप मेहनत घेतली आहे. तरी मी स्ट्रॉ तरी मी स्ट्रॉंग आहे म्हणून ह्या काय दोनदा तीनदा बसतोय.
फार कष्ट घेतलेले. हम्म
आणि इथे थोडेसे गाई आहेत,
हा प्रॉब्लेम वेट जास्त असल्यामुळेच आहे.
इथे गाई आराम करतायत मस्तपैकी. इथे पूर्ण झाड सावली आहे, उंबराचं झाड आहे.
एकदा असं टिफिन बिपिन घेऊन आलं तर बरं आहे ना इथे.
नाही इथं घाण नाही करायची, स्वच्छता ठेवायची.
रायगडाच्या गार हवेत ना आपण घेऊन जायचं, स्वच्छता करायची.
आणि इकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो केवढा आहे.
रायगडच्या गार हवेत टिफिन. हे गाई मारेल नाही ते मगाशी त्याला मारलं असेल.
नाही मानणार नाही ती काय, तो धावत आला म्हणून आपण बसलोय, तिला काय केलंय.
ही बाजारपेठ
आणि ह्या साईडला बाजारपेठ, तिथे पण जाऊया. पहिले समोरचा व्ह्यू बघू आपण कसा आहे तो. जंगल कसं बनवलेलं ते
मशिदीच्या आकाराचं, म्हणजे जरी गणी उद्या हल्ला करायला आला तरी त्यांनी मशीद बघून त्यावर हल्ला करू नये या दृष्टिकोनाने तिथे मशिदीचा आकार मंदिरासाठी दिलेला आहे.
जोरात बोल. तेच आता आपण बघायला जातोय, तुम्हालाही दाखवतो की कशा प्रकारे तो बनवलेला आहे. तर चला आपण तिथेच जाऊ. मंदिराजवळ पोचलो आता आपण. आता इथे दरवाजाजवळ जाऊ. इथे चपला बाहेरच काढायच्या असतात. आता आपण मंदिरात आलोय. जगदीश्वर मंदिर आहे. जग एंट्री करूया. च्या साईड या साईडने एंट्री नाही एंट्री केली आपण, इथनं एंट्री केली. हो बघा करते इथनं. शंकर शंभू.
मला जेवढं शक्य होतं तेवढं केलेलं आहे. थोडं राहिलं तिकडचं पण भाग, पण आता जायचा टाइम झालेला आहे. खूप दमलोय, त्याच्यामुळे आता जाऊया डायरेक्ट घरी चाललो.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललो. गड उतरायची सुरुवात केलेली आहे.
गड उतरायची सुरुवात केली. थोडंसं राहिलं अजून आपण दाखवायचं.
नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा आपण ब्लॉग बनवूच.
नेक्स्ट टाइम येऊ सगळे फ्रेंड्स फ्रेंड्स येऊ तेव्हा. आता आम्ही दोघंच आलो, आहेत ते त्यांच्यासोबत येऊ.
आमचे दोन तीन दोन तीन पार्टनर सुद्धा आहेत आमचे.
तर चला उतरूया आता खाली.